विषय असा आहे की जितका प्रयत्न करता येईल तितका आम्ही करतो. आता इथं बसलेले जे सगळे नेते आहे किंवा ज्यांना तुम्ही बोलवलेलं आहे, मला एका जणाने हात वर करून सांगावं की त्यांना त्याच्या गावात जावं आणि सांगावं, पोरं तुम्ही आंदोलन करू नका, पोरं ऐकते. आहे का कोणाची हिंमत? आम्हाला सगळ्यांना तुम्ही बोलवलं, आम्ही प्रतिष्ठित लोक आहे, इथं सभापती आहेत, माजी सभापती आहेत, डायरेक्टर आहेत, सगळे इथं आलेले आहेत. पण समाज आमच्याही बोलण्याच्या पलीकडे निघून गेलेला आहे. काल बदनापूरच्या सभेला, म्हणजे तुम्हाला अतिशयोक्ती नका वाटू देऊ, माझ्या कामावर पाच पोरं आहेत. जनावर तसे सोडून पोरं एका मोटरसायकलवर चौघ जण आणि दुसरा दुसऱ्याच्या मोटरसायकलवर बसून बदनापूरच्या सभेला गेला. मी औरंगाबादला असताना मलाही माहिती नाही की ते सभेला गेले. तुम्ही एक सरळ सरळ विचार करा, हे जन आंदोलन झालेलं आहे. करमाडच्या सभेमध्ये, आता हे कैलासराव होते, करमाडच्या सभेमध्ये करमाडच्या सभेमध्ये अशी परिस्थिती होती की आमचा एक माजी उपाध्यक्ष आहे अशोकजीचा, तो बोलायला उभा राहिला, बारीक बारीक पोरांची झालं खाली बसवलं की बोलायचं नाही बिलकुल, नेते ना मध्ये बोलायचं नाही. आमचं अस्तित्व सगळ्यांचं संपलेलं आहे. तुम्हाला सांगतो, समाजानं आंदोलन हातात घेतलेलं आहे. एखादा जर का मराठा समाजाकरता काम करणारा कार्यकर्ता पुढे येऊन म्हणला की मी समन्वयक आहे, तो लोक जोड्यानं मारतात. तुम्हाला असं वाटतं की कायदा सुव्यवस्था बिघडली की आम्ही सगळे मिळून प्रयत्न करून ती कायदा सुव्यवस्था नीट करू शकतो, तर बिलकुल नाही.
जन आंदोलन.
हे सत्य आहे. तुम्हाला मी एक सांगतो, हा याच्यात इरिस्पेक्टिव्ह गोष्टी टाळायकरता तुम्ही सुरुवात केली, खूप चांगलं केलं. सगळ्यात पहिला विषय म्हणजे मी तुम्हाला सांगतो, सोशल मीडियावर कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. मध्ये ते तिकडे एक घटना झाली, कोणीतरी चप्पल मारली, चप्पल मारल्याच्या नंतर गोलडगावच्या एका पोरानं सोशल मीडियावर टाकलं की आम्ही असं करू तसं करू. आमचे जे प्रताप नवगिरेजी त्यांनी पटकन त्या मुलाला बोलवलं, त्याला सम समज दिली की घटना तिकडं ना याच्याकडे झाली, पुण्याकडे झाली, तुला इथं दांगडो करायची काय गरज आहे, विषय दाबला गेला. ही भूमिका तुमची अत्यंत गरजेची आहे. साहेब, आंदोलनापासून तुम्ही समाजाला थांबू शकत नाही. विषय कसा होईल, तुम्ही जर का आंदोलनाला एकदम ताकदीने थांबवायचा प्रयत्न केला तर विषय समोर असं येईल की जसं आंदोलन जसं आंदोलन ब्रिटिशांच्या विरोधात केलं, लोक
हम्म.
उद्रेक होईल त्याचा.
हे समजायला लागले की ही यंत्रणा आपल्या विरोधातली, ही यंत्रणा आपल्या काही कामाची नाही, ही आपल्या दिलेल्या टॅक्सेसवर जरी चालत असली ही आपल्या विरोधातली यंत्रणा आहे. तशी भूमिका समाजाची तुमच्या बाबतीत झाली नाही पाहिजे. तुम्हाला खरं सांगतो, शहरातले ओबीसीचा विषय वेगळा असेल, ग्रामीण भागात मोर्चाला इतर ठिकाणी ओबीसी समाज हा सगळ्यांबरोबर आहे. इथं उपस्थित असलेल्या कोणत्याही कार्यकर्त्याला तुम्ही विचारा की त्याच्या गावामध्ये ओबीसी समाज असा उद्रेकानं कुठं बाहेर निघाला का? कुणीतरी गैरसमज करून दिला की तुमच्यातनं वाटा मागतात. अहो काहीच मागत नाही. सरळ सरळ विषय आहे की शैक्षणिक बरोबरी करायकरता गोरगरीब मराठीचे जे पोरं आहे ना, आम्ही तर तोंडावर सांगतो की जे सदन मराठी आहे ते रिझर्वेशनच्या भानगडीत पडूच नाही.
गोरगरीब मराठ्याच्या पोराला जर का शिक्षणात सवलत भेटत असेल तर मला वाटतं कोणाला वाईट वाटायला नको याच्यामध्ये. आणि ही भावना तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा. आणि महसूल विभागाची जी दंडलशाही आहे, तुम्हाला मी म्हणजे या भाषेत सांगतो की महसूल विभागाची दंडलशाही आहे, इकडे घोषणा देतात की पुरावे शोधतोय, इकडे यंत्रणाच उभी नाही. आम्ही तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला काही पुरावा हातात द्यायची, म्हणजे यू आर किलिंग टाइम. मग तुम्ही जर का टाइम किल करताय तर लोकांमध्ये उद्रेक होणारच. तुम्ही तेवढं एक विषय जर का टाळू शकले महसूल विभागाला, जर का ही मिटिंग अशीच बोलवा तुम्ही, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना बोला, आम्ही हे म्हणत नाही की याला बोलवा, या पार्टीचं बोलवा, त्या पार्टीचं बोलवा. आमचं एकच म्हणणं आहे की महसूल विभागाचे कार्यकर्ते घेऊन तुम्ही इतक्या दिवसात मिटिंग बोलावली पाहिजे. आता चोवीस तारखेचं मेमोरेंडम शेवटचा टाईम आलेला आहे. चोवीस तारखेला who is Jarange Patil? Nobody. तुम्हाला मी सांगतो, एक सामान्य माणूस ज्यांना प्रांजळ भावनेनं समाजाकरता पाय उचलला, अख्खा समाज त्याच्या पाठीमागे उभा राहिला, is not a political leader. सगळेच्या सगळे लोक ताकदीने त्याच्या मागे उभे आहेत आणि उभे आहेत ते आम्हाला विचारून उभे नाही. आमच्या गावातले सामान्य लोक हे आमचं बी ऐकत नाही. तुम्हाला मी सांगतो, सगळे ताकदीने उभं राहणारे. त्यांनी जर का हाक दिली की पंचवीस तारखेला मुंबईला जायचं तर मुंबईत जागा पुरणार नाही. म्हणजे आम्ही विचार नाही केला. त्या दिवशी मी गोरडगावला सभा घेणार होतो, देवळाजवळ देवळाजवळची आमचे नवगिरे साहेब आले, दादा देवळाजवळ लोक मावणार नाही, तुम्ही एक काम करा ग्राउंडमध्ये सभा घ्या. पुन्हा आले म्हणजे दादा ग्राउंडवर बी लोक मावणार नाही, तुम्ही मळ्यात सभा घ्या. साहेब आमच्या त्या मळ्यात जर का एखादं मोठं भागवत ठेवलं तरी ते भरत नाही. त्या दिवशी आमच्या आजूबाजूच्या सगळ्या गावातले लोक स्वखर्चानं एक रुपयाची, मी आता पॉलिटिकल लाईफ आहे माझं, लोकल जर का गाडी नाही दिली जायची जेवायची व्यवस्था नाही केली ना, कुत्रं बी येत नाही आमच्या सभेला. तुम्हाला सांगतो, स्वतःच्या मोटरसायकलीवर स्वतःच्या गाड्यांवर लोक त्या सभेला आले आणि ते अख्खं ग्राउंड भरलं गेलं. तुम्ही त्या भावना बारकाईने विचार करा. आता हे बाकीचे जे जे डी वाय एस पी साहेब आमच्याकडे येतात रेग्युलर, त्यांना ती भावना माहिती आहे. अहो एक पोरगं येतंय त्याला आम्ही थांबवलं. आता आमचे विलास काका डांगे एक कार्यकर्ता आहे आमचा, त्याच्या पोराला काहीच समजत नाही. ते पोरगं येतं टायर घेऊन रोडवर उभं राहते, कोण कोणाला थांबवणार आम्ही? परिस्थिती अवघड आहे. या परिस्थितीची जाणीव आम्ही करून द्या. लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यावर जी जी जबाबदारी टाकता तुम्ही की बाबा तुम्ही इथं काहीतरी थांबवा, तुम्ही गलांडे पाटलाला विचार काय स्थिती आहे खाली, खरंच ऐकत नाही आमचं. तर तुम्ही गलांडे पाटलाला विचारा, मुर्मे साहेब, इथं सगळ्या पक्षाची लोक बसलेले, सगळ्याच्या हाताच्या बाहेर तो विषय गेलेला आहे. तुम्ही फक्त हे आंदोलन शांततेनं करत असताना कुठेतरी गालबोट लागणार नाही याच्याकरता आमची सगळ्यांची मदत घ्या. तेवढी मदत आम्ही तुम्हाला करू. तुम्ही आम्हाला बोलवलं, अशीच एक मिटिंग महसूल अधिकारी, भूमी अभिलेख या सगळ्या लोकांना बोलून जर का घेतली तर जितके सर्टिफिकेट आपल्याला देता येतील तेवढे सर्टिफिकेट जातील आणि आक्रोश लोकांचा कमी होईल, एवढीच एक विनंती करतो. आपण इथं बोलवून आम्हाला सगळ्याला आदर सत्कार केला, आमचं म्हणणं ऐकून घेतलं, याबद्दल तुमचे आभार मानतो व रजा घेतो. जय हिंद, जय भारत.